हाय फ्रेंड्स, बघा मी आज कुठं आले. ह्या सोलापूरमध्ये बेलाटीला बाळूमामाचं मंदिर आहे, तर तिथे दर्शन घेण्यासाठी आले आहे मी आज. तुम्ही कधी आला होतात का बाळूमामाच्या मंदिरला? नक्की सांगा कमेंटमध्ये. माझ्या मिस्टरांचा बड्डे आज, त्यामुळं आम्ही थोडंसं बाहेर आलो. तुम्ही पण दर्शन घ्या. मी हा मोठा व्हिडिओ करणारच आहे, यूट्यूबला टाकणार आहे, तर पूर्ण मंदिर मी त्यात दाखवणार आहे मित्रांनो. तर तुम्ही बघितलं नसेल तर तिथं जाऊन नक्की बघा, यूट्यूबला जाऊन. तुम्ही पण बाळूमामाचं दर्शन घ्या आणि मंदिर कोणी बघितलं नसेल तर ते मी पूर्ण दाखवणार आहे, त्यात बघू शकता तुम्ही. ओके.